छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या आशेनं गाय, म्हैस, गोठा, कांदा चाळ, पाणंद रस्ते, सिंचन विहीर यासाठी मोठ्या आशेने पंचायत समिती कार्यालय अथवा ग्रामपंचायतच्या मार्फत मगरा रोहयो योजनेअंतर्गत अर्ज केले असतीलच. मात्र पंचायत समितीचे अधिकारी या बाबींकडे म्हणावे तसे गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळे गोठ्याअभावी अनेक शेतकरी बांधवांचे पशुधनाचं नुकसान झालंय. प्रसंगी जीवही गमवावा लागलाय. त्याचप्रमाणे सिंचन विहीर नसल्याने वाढत्या पाण्याच्या असमतोलपणामुळे देखील त्यांच्या प्रगतीच्या वाटा खुंटल्यात. कांदा चाळ नसल्यामुळे अनेक शेतकरी बांधवांचा कांदा हा खराब होत आहे. म्हणून आपण केलेल्या अर्जाचा जाब विचारण्यासाठी पंचायत समिती कार्यालय खुलताबाद येथे येत्या तेवीस जुलै मंगळवार रोजी आपण प्रशासनाला जाब विचारणार आहे. या आंदोलनाचे स्वरूप हे भीक मागो आंदोलन असून जर प्रशासनाला अधिकाऱ्याला काही भीक मा लागत असेल तर आपण त्यांना भीक जमा करून देऊ आणि त्यातून ते आपल्या अर्जाचा लवकर निपटारा करतील अशी आशा आहे. तरी माझी आम आदमी पक्षाच्या वतीने आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण या भीक मागो आंदोलनात आपल्या न्याय हक्कासाठी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावं आणि प्रशासनाला जाब विचारावा असं आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटन मंत्री सतीश देवेंद्र लोखंडे यांच्याकडून सांगण्यात आलंय. या आंदोलनाचे स्थळ आंबेडकर पुतळा, जुना बस स्टँड, खुलताबाद, तेवीस जुलै मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता हे आंदोलन पार पडणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, येत्या तेवीस तारखेला आम आदमी पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भीक मागो आंदोलन पंचायत समिती कार्यालय खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात येणार आहे. आंदोलनाचे प्रमुख विषय असे आहेत की गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने स्वतःचं उन्नती घडण्यासाठी गायगोठे असेल, सिंचन विहीर असेल, पाणंद रस्ते असेल, शेततळं असेल किंवा अनेक प्रकारचे अर्ज पंचायत समिती कार्यालय खुलताबाद येथे केलेले आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकट्या वैजापूर तालुक्याला अकरा हजार गोठे आणि दहा हजार सिंचन विहीर ही सरकारने मंजूर केलेली आहे. सिल्लोडसारख्या ठिकाणी एका एकतीस मार्च रोजी दोन हजार चोवीस रोजी सहाशे विहिरी एका दिवसात मंजूर झाल्या, मात्र आपल्या खुलताबाद तालुक्यामध्ये एकही सिंचन विहीर त्या रोजी मंजूर झालेली नाही आणि अजून पण तालुक्याचा अनुशेष म्हणावा तसा भरून निघालेला नाही. म्हणून आम आदमी पार्टी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या असलेल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी ही पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी आणि सरकारला जाब विचारणार आहे की तुम्ही आमच्या तालुक्याकडे का बरं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. यासाठी हजारोंच्या संख्येनं आपण या आंदोलनात यावं. या आंदोलनाचा विषय हा भीक मागो आंदोलन असून जेणेकरून जर सरकारला काही भीक लागली असेल किंवा जे तेथील कर्मचारी असेल त्यांना काही चिरीमिरी हवी असेल तर त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांकडून भीक मागून त्या तेथील कर्मचाऱ्यांना, तेथील अधिकाऱ्यांना आम्ही देऊ, जेणेकरून ते त्यांचं डोकं ठिकाणावर येईल आणि आपल्या आपण केलेले अर्ज हे त्वरित मान्य करून घेतील. तरी माझी तुम्हा एकदा तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या भीक मागो आंदोलनात हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हावे. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.